राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये काल ajit pawar आले होते ॲज अ पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा, म्हणजे पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा ते आले होते. त्यापूर्वी अंजली दमानियाताई असतील, त्यांनी अजित पवारांकडे धनंजय मुंडेंच्या प्रसंबंधात काही पुरावे दिले होते. ते पुरावे मला वाटते कोणते होते ते सांगू शकतात, परंतु धनंजय मुंडेंवरती 3 ते 4 प्रकारचे मोठमोठे आरोप झालेले आहेत. खंडणी खुनाचे आरोप नाही आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. कोणते? सगळ्यात महत्त्वाचा हार्वेस्टर, ते ट्रॅक्टर ओनर जे होते शेतकरी, त्यांना ज्यावेळेला dhananjay munde हे मंत्री होते, पाठीमागच्या वेळेला कृषी मंत्री होते, त्यावेळेला ते हार्वेस्टरचं खूप मोठं प्रकरण होतं. जवळजवळ ते किती 140 का 200 शेतकऱ्यांकडनं ते 8-8 लाख रुपये घेतले होते, आम्ही तुम्हाला अनुदान मिळवून देतो म्हणून. तो एक प्रकरण झालं. आणखी तुम्हाला सांगतो की suresh dhad यांनी काढलेलं ते बोगस बिलं काढायची ते एक प्रकरण आहे. Office to profit Anjali Damania यांनी काढलेलं हे एक आहे. अजून बरेच संबंधित सगळे डिटेल्स निघत आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ajit pawar dhananjay मुंडेंचा राजीनामा घेतील असं वाटत असताना काल अजित पवारांनी बीडमध्ये आल्यानंतर ज्या प्रकारे धनंजय मुंडेंची पाठराखण केली ते बघता जिंदगीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar, जिंदगीमध्ये म्हणण्यापेक्षा जोपर्यंत यांची सत्ता आहे तोपर्यंत dhananjay munde साहेबांचा राजीनामा घ्यायची हिंमत ह्या दोघांमध्ये देखील नाही आहे. शिंदे साहेबांचा विषय वेगळा आहे, कारण त्यांचं ते एरियाच पडत नाही, त्यामुळे शिंदे साहेबांना बोलण्यात काय अर्थ नाही आहे. मुख्यमंत्री आणि सभागृहाचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस ह्यांना काही अधिकार आहेत आणि त्या अधिकारानुसार जर त्यांच्यावरती काही आरोप झाले असतील तर ते राजीनामा घेऊ शकतात. परंतु हे चेंडू उडवा उडवीची उत्तरं चालू आहेत. म्हणजे dhananjay munde बोलतात मला अजित पवारांनी सांगितलं तर मी राजीनामा देईल, ajit pawar बोलतात देवेंद्र फडणवीस निर्णय घेतील, देवेंद्र फडणवीस बोलतात सर्वोच्च निर्णय ajit pawar घेतील आणि तोच अंतिम निर्णय असेल. अरे काय? आणि ह्या सगळ्यांमध्ये जे व्हायला नको होतं ते घडलं. ते असं, dhananjay munde साहेब गेले भगवानगडावरती. आता मनापासून मी तुम्हाला दोन्ही हात जोडून सांगेन की भगवानगड हे अतिशय स्वच्छ प्रतिमेची जागा आहे. त्या ठिकाणी आम्ही स्वतः भगवान बाबा असतील, वामन भाऊ असतील यांना मानणारे लोक आहेत आणि माझ्यासोबत अनेक सगळ्याच समाजातले लोक जे जे भगवान बाबा आणि वामन भाऊंना मानतात त्या सगळ्यांसाठी ही अतिशय धक्कादायक बातमी अशी गोष्ट अशी आहे की dhananjay munde त्या ठिकाणी Namdev Shastri महाराजांना भेटायला गेले. खरं तर ही पवित्र जागा आहे, या ठिकाणी राजकारण करू नये आणि भगवानगडासारख्या पवित्र संस्थानांनी अशा 2 टक्क्याच्या राजकारणावरती आपली कमेंट देखील करू नये असं मला तरी वाटतं. कारण मग जर असंच सुरू झालं तर मग इतर राज्यामध्ये जे काही पवित्र संस्थानं आहेत, देहू आळंदीचं पवित्र संस्थान आहे, आपले शेगावचे गजानन महाराज, खूप संस्थानं आहेत असे. प्रत्येकजण मग आपापल्या सोयीनुसार जो आपल्याला जास्त फंड देतो, जो आपल्याला जास्त देणगी देतो, मग त्याच्या बाजूने काहीतरी बोलायचं, मग त्याला काही किंमत राहणार नाही. आणि भगवानगडासारखं पवित्र जागा, खूप पवित्र आहे भगवानगड, या भगवानगडावरनं राजकीय कमेंट करणं आणि तेही पाठराखण करणं, इतके मोठ्या प्रमाणात आरोप होत असताना हे अतिशय निंदनीय बाब आहे. खरं तर Namdev Shastri महाराज प्रचंड मोठे विद्वान आहेत, अभ्यासू आहेत, त्यांची कीर्तनं भजन खूप लोकं ऐकतात आणि ते भगवान बाबा आणि वामन भाऊंचे ते सेवेकरी आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल बोलणं आपलं खरं तर लायकी देखील नाही आहे. परंतु ही स्वतःवर त्यांनी वेळ आणि हे सगळं ओढून आणलेलं आहे, कारण इतक्या पवित्र जागेवरनं 2 कवडीच्या राजकारणासाठी त्यांनी बोलायला नको होतं. परंतु बघा, त्या ठिकाणी मनाला अस्थिरता आल्यानंतर स्थिर करण्यासाठी आपण धार्मिक स्थळावरती जातो. dhananjay munde साहेबांचं त्या ठिकाणी जाणं अजिबात काही दुमत नाही आहे. ते गेले असतील, त्यांनी जावं, भेटावं, मनाला शांती मिळावी म्हणून काही पूजा अर्चना करावी, ठीक आहे, तिथपर्यंत त्यांनी चर्चाही करावी Namdev Shastri महाराजांसोबत, कारण ते त्यांचं जवळचं संबंध आहेत म्हणून. परंतु मीडियाला बोलवून तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेता आणि धनंजय मुंडेंबद्दल तुम्ही बोलता की धनंजय मुंडेंवरती मीडिया ट्रायल केली जाते, जातीला बदनाम केलं जातं आहे, परत अजून काय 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 बोलले. dhananjay munde संत असू शकतात, होऊ शकतात, जर आमच्या म्हणजे ते Namdev Shastri महाराज असं बोलले की जर dhananjay munde इतकं काही सहन करतायत, जर ते आमच्या संत परंपरेमध्ये असते तर ते आत्तापर्यंत मोठे संत झाले असते. काय बोलताय? संतांची तुम्ही इतक्या खालच्या लेवलला पातळीवरती त्यांचे सगळे संघर्ष आणून ठेवला का? एवढं बोलून तुम्ही खरं तर तुमच्या तोंडून ह्या सगळ्या गोष्टी न ऐकण्याबद्दल आणि आम्हाला बोलायला देखील आमची इच्छा नाही, तरी देखील तुम्ही आम्हाला बोलायला ह्या सगळ्या भाग पाडला. खरं तर तुम्हाला या सगळ्या प्रकरणाची माहिती नसावी आणि जर माहिती असूनही आपण बोलत असाल तर मग आपल्याला काय बोलावं आपण? भगवानगड खूप पवित्र जागा आहे, कमीत कमी त्या ठिकाणी राजकारण आणू. माझे ना काही प्रश्न आहेत Namdev Shastri महाराजांना, त्या प्रश्नाची त्यांनी उत्तर द्यावीत किंवा त्यांचे जे समर्थक असतील त्यांनी उत्तर द्यावीत. सगळ्यात महत्त्वाचं, Namdev Shastri महाराज म्हणाले की या ठिकाणी जातीचं नुकसान केलं जाते. आजपर्यंत एक व्हिडिओ उचलून दाखवा कोणाचेही, मी बाकीच्यांचं मला माहीत नाही, परंतु मोस्ट ऑफ the जे आरोप करतायत त्यांचे उचलून दाखवा. कुठल्या व्यक्तीने जातीला टार्गेट केले, जातीला शिव्या घातल्या, ही जात अशी आहे, ती जात अशी आहे असं बोलले? अजिबात नाही. ते काय बोलतात, धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा.
dhananjay munde एकटे म्हणजे काही जात झाली का? बरं, dhananjay munde OBC समाजातून येतात म्हणून काय dhananjay munde सध्या एकटेच आमदार आणि मंत्री आहेत का OBC समाजातील? अहो, त्यांच्या भगिनी आहेत ना पंकजा मुंडे. एक माणूस मला दाखवा पंकजा मुंडेंचा राजीनामा मागितलेला. मग का तुम्ही सगळ्या जातीच्या आडून ह्या सगळ्या गोष्टी करता? dhananjay मुंडेंचा राजीनामा मागितला म्हणून काय जातीचं सगळं जात नष्ट होणार आहे का? बरं, dhananjay मुंडेंचा राजीनामा का मागताय? dhananjay munde काय खुनी आहेत का, बलात्कारी आहेत का, ते काय त्यांच्यावरती खंडणी घेतात का, असं काय आरोप आहेत का? अजिबात नाही आहे. असं कोण बोलतही नाही आहे dhananjay munde खुनी आहे, बलात्कारी आहे, खंडणी घेतात. अरे dhananjay मुंडेंचा राजीनामा का घेतोय कमीत कमी एवढं तरी समजून घ्या, किंवा का मागतोय एवढं तरी समजून घ्या. dhananjay मुंडेंचं पानही हलत नाही वाल्मिक कराडांशिवाय. हे त्यांच्या स्वतःच्या भगिनी पंकजाताईंनी भगवानगडावरूनच बोलल्या होत्या ना त्या दसरा मेळाव्याला. मग त्याच वाल्मिकी कराडांशिवाय dhananjay मुंडेंचं पान हलत नसलेल्या वाल्मिकी कराडांवरती मकोकासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद झालेली आहे, खंडणी मागितले म्हणून आरोप झाले, गुन्हा झालेला आहे त्यांच्यावर सिद्ध. मग इतकी ह्यांची घनिष्ठ मैत्री असेल वाल्मिक कराडांची आणि dhananjay मुंडेंची, आणि त्यांचा जवळचा मित्र जेलमध्ये असेल आणि ते स्वतः मंत्री असतील, तर आपल्या मित्राला वाचवण्यासाठी थोडी पण ते मदत करणार नाही आहेत का? तुम्ही कशाची गॅरंटी घेता की dhananjay munde त्यांची मदत करत नाही आहेत, डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली? जरी त्यांनी स्वतःहून मदत नाही केली आपण तरी पण ते मंत्री आहेत ना, समोरचे अधिकारी वगैरे त्यांना पण फॅमिली नाही आहे का? ते का त्या एवढ्या मोठ्या हातीला टकरा मारतील? म्हणून dhananjay मुंडेंचा राजीनामा मागतायत सगळे की बाबा हा तपास पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी तुम्ही राजीनामा देऊन तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणामधून बाजूला व्हा, तुमचा जर याच्यामध्ये काही दोष नसेल तर. आणि ही राहिलेली जी तपास, हे सगळे आरोपी आहेत ह्यांच्याबद्दलचे काही तपास करायचे आहेत ते पारदर्शकपणाने तपास व्हावा, कुठल्याही भीतीशिवाय तपास व्हावा आणि तपास झाल्यानंतर सगळे जे काही दोषी असतील ते आरोपी त्यांना फासावर लटकावा, त्याच्यानंतर तुम्ही मंत्री व्हा पुन्हा. साधी सिंपल गोष्ट आहे. याच्या पलीकडे तुम्ही वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये तुम्ही त्या लोकांना घुसायला हे मजबूर करताय. आता ही गोष्ट साधी आहे ना, त्यांनी नैतिकता, बाबा माझ्यावरती आरोप होतात ना, माझा असं कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही आहे, ही घडलेली घटना क्रूर आहे आणि ह्या घटनेतील सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हा तपास निष्पन्नपणे म्हणजे पारदर्शकपणाने पार होण्यासाठी मी माझ्या मंत्रिपदाचा काही काळासाठी राजीनामा देते. साधी सिंपल गोष्ट आहे हो. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या 8 दिवसाच्या आत जर एवढं बोलले असते ना, dhananjay munde आज देव झाले असते. अख्ख्या समाजाने dhananjay मुंडेंना डोक्यावर घेऊन नाचलं असतं, अख्ख्या beed जिल्ह्याने डोक्यावर घेऊन नाचलं असतं. का? dhananjay munde धुतलेल्या तांदळासारखे आहेत, त्यांना थोडासा डाग लागला म्हणून त्यांनी अख्ख्या पदाचा राजीनामा दिला, अख्ख्या इतिहासामध्ये तुमची नोंद झाली असती. पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाची बदनामी कशा प्रकारे करून घेतली आणि तुमचे सगळे घोटाळे काढण्यासाठी तुम्ही इतर लोकांना मजबूर केलं.
मला तुम्ही जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत तुमच्या संबंधित सगळे विषय बाहेर निघतच राहणार. कारण मूळ महत्त्व काय आहे की धनंजय म्हणजे संतोष देशमुखांची जी काही मारेकरी आहेत हे पकडले गेले पाहिजेत. त्यातला एक तर अजून फरार आहे, पोलिसांवरती ते निष्क्रियाचा ठपका ठेवून तो फरार आहे, सिस्टमला अख्ख्या चॅलेंज केलेलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर आपण बोलूच कधी पण, पण ह्या सगळ्या आरोपींना फासावर लटकवण्यासाठी, कारण हे आरोपी फक्त आरोपी नाही आहेत, ही जनावरं आहेत, क्रूर जनावरं, हैवान, राक्षस, ह्या सगळ्या प्रवृत्तीची लोकं आहेत. तुमची इच्छा आहे का की ह्या सगळ्या लोकांनी पुन्हा समाजामध्ये येऊन आणि पुन्हा समाजामध्ये अशा लोकांची हत्या करावी, अशी काय तुमची इच्छा आहे का? नाही ना. तुम्ही स्वतःहून बोललात की आरोपींना फाशी झालं पाहिजे. तुम्ही मंत्री म्हणून म्हणा किंवा चला मंत्री तुम्ही आत्ता झाला नंतर झालात, पण आमदार म्हणून किंवा तुम्ही त्या त्या ठिकाणचं प्रतिनिधित्व करता म्हणून तुम्ही धनंजय देशमुखांच्या केसमध्ये धनंजय देशमुखांच्या आरोपींना फाशी व्हावी यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले एवढे मीडियासमोर येऊन सांगावेत. अमित शहांना भेटला तुम्ही, नरेंद्र मोदींना भेटला तुम्ही, कुठल्या संस्थांना भेटला तुम्ही जाऊन काय पुरावे दिले त्या आरोपींच्याबद्दल? उलट तुम्ही स्वतःहून या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, कारण वाल्मिक कराड हा तुमचा अत्यंत जवळचा व्यक्ती आहे, पण तुम्ही त्यांची पाठराखण करताय. आणि तुमच्यावरती ज्या वेळेला बटू उठायला लागले, तुमच्यावरती ज्या वेळेला हात उठायला लागले, त्यावेळेला तुम्ही पवित्र जागेवरती जाता, भगवानगडावरती जाता. बरं, भगवानगडावरती जाताना dhananjay munde हाताला सलाईन लावून गेले आणि या गोष्टीचं प्रचंड वाईट वाटलं, त्यांचे अश्रू निघायला लागले आमच्या Namdev Shastri महाराजांचे की dhananjay munde साहेबांच्या हाताला सलाईन कशी काय लागली. खरं तर बोलायला नाही पाहिजे या सगळ्या गोष्टी, परंतु Namdev Shastri महाराजांकडून मी तरी अजूनपर्यंत हे वाक्य ऐकलं नाही की दिवंगत स्वर्गीय santosh Deshmukh ह्यांची अत्यंत क्रूर हत्या झाली आणि त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. इतकं देखील वाक्य तुमच्या तोंडानं मी ऐकलं नाही, किंवा एखादी पत्रकार परिषद घेऊन तुम्ही हे देखील बोलला नाही. जर तुम्ही ह्यांची पाठराखण करत असाल पत्रकार परिषद घेऊन, अपेक्षा नाही करू शकत माणूस. का हो मराठा समाज भगवान बाबांना मानत नाही? मराठा समाज बीडमधला असेल किंवा राज्यातला कुठला असेल, वामन भाऊंना मानत नाही? मानतो ना, प्रचंड मानतो, तुमच्याहीपेक्षा जास्त मानतो. मग ज्या वेळा मग तुम्ही हे जातीचं राजकारण कोण करतंय मग आता? आम्ही करतोय का तुम्ही करताय का? तर ते मराठा समाजाचे आरोपी santosh Deshmukh होते म्हणून तुम्ही त्यांच्याबद्दल साधी भावपूर्ण श्रद्धांजली देखील वाहिली नाहीत, परंतु वंजारी समाजातील dhananjay munde असल्या कारणाने धनंजय मुंडेंवरती होत असलेले आरोप तुम्ही याची सत्यता पडताळली नाही आणि तुम्ही लगेच पाठिंबा देऊन टाकला. तुम्ही काय बोलता, धनंजय मुंडेंच्या पाठीमागं भगवानगड भक्कमपणे उभा आहे. ह्याचा अर्थ धनंजय मुंडेंच्या प्रत्येक चुकीच्या गोष्टींमध्ये भगवानगडांची साथ आहे का? भगवानगडाला का तुम्ही मध्ये आणताय? भगवानगड खूप पवित्र जागा आहे, मी वारंवार त्या गोष्टीचा उल्लेख केला आहे.
त्यामुळं ह्या गोष्टीमध्ये राजकारण आम्ही नाही आणत. आता हे राजकारण कोण आणतंय ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जे Namdev Shastri महाराज धनंजय देशमुखांच्या सॉरी संतोष देशमुखांच्या हत्या झाल्या त्याच्या प्रकरणामध्ये, किंवा आमचे सोमनाथ सूर्यवंशी असतील परभणीमधले, त्यांची हत्या झाली, महादेव मुंडे, बस चला अहो धनंजय मुंडेंचं सलाईन लावले हाताला म्हणून तुम्हाला इतकं वाईट वाटलं की तुमचे अश्रू निघाले. महादेव मुंडे देखील एक आपल्या तुमच्या समाजाचा होता ना, वंजारी समाजाचा होता ना. आम्ही तर समाजात जातमध्ये आणत पण नाही, तुम्ही त्या गोष्टीला रंग द्यायला लागलात. म्हणून मी तुम्हाला सांगतो, महादेव मुंडे ते देखील वंजारी समाजाचं होतं ना, त्यांच्याबद्दल तरी 2 मिनिटं कमीत कमी शब्द बोला. किती लोक त्या ठिकाणी मेलेत त्यांच्याबद्दल 2 शब्द बोला. नाही मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये भगवान गडाला मध्ये आणू नयेत आणि भगवान गडावरनं अशी राजकीय टिप्पणी करणं, त्याच्यातल्या त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना संताची उपमा देणं हे कितपत योग्य आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि भगवान गडाला तर बाजूला ठेवूया आपण, कारण ते पवित्र जागा आहे, त्याच्याबद्दल बोलायलाही नाही पाहिजे. परंतु Namdev Shastri महाराज एक मनुष्य म्हणून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.